जय श्रीराम, जय महाराष्ट्र भावांनो. आपली बाईक आता रेडी झालेली आहे जाण्यासाठी. बघा, ही बाईक आहे, ही एक बॅग आहे, एक बॅग माझ्या मागे आहे. आणि एवढंच सामान घेऊन आता आपण निघालेलो आहे. आणि पाणी आणण्यासाठी ड्रम घेतलेला आहे. धुळे जिथं आपण पहिला स्टॉप मारणार आहोत त्याचं लोकेशन लावलेलं आहे. हे बघा, धुळ्याचं लोकेशन आहे 6 तास 49 मिनिटे 329 किलोमीटर. शंभो. सकाळी 10 वाजून 10 मिनिटांनी कर्जतवरून निघून आता आपण इगतपुरीपर्यंत पोहोचलेलो आहोत. इथून 220 किलोमीटर आहे अजून धुळे आणि धुळ्याला थांबण्याचा आपला विचार आहे. बघूया आता काय चाललं आहे, कसे कुठपर्यंत जातात. ओके, धन्यवाद.